हाय फ्रेंड्स, माझ्या मी अन्नपूर्णी या यूट्यूब चॅनेलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला हक्का नूडल्सची रेसिपी बनवून दाखवणार आहे. ही रेसिपी बनवताना तुम्हाला मी काही टिप्स देणार आहे. या टिप्समुळे तुमचे जे नूडल्स आहेत ते बिलकुल एकमेकाला चिकटणार नाहीत किंवा भाज्यांमध्ये टाकल्यानंतर तुटणार सुद्धा नाहीत. चला मग फ्रेंड्स, आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण नूडल्स बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये 4 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि नंतर त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. पहा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता मी या पाण्यामध्ये नूडल्स घालणार आहे. नूडल्सचे 2 तुकडे करून घ्यायचे आहेत. नूडल्सचे 2 तुकडे केल्यामुळे जेव्हा आपण भाज्यामध्ये नूडल्स घालतो तेव्हा ते चांगले भाज्यांमध्ये मिक्स होतात. पाण्यामध्ये मी 2 मिनिटं नूडल्सना शिजून देणार आहे. शिजल्यानंतर जे नूडल्स आहेत ते नरम होतील. त्यानंतर मी काट्याच्या सहाय्याने हे सर्व नूडल्स सेपरेट करून घेणार आहे. या स्टेजवर जे नूडल्स असतात ते पूर्ण शिजलेले नसतात, थोडे कच्चेच असतात. त्यामुळे जेव्हा आपण यांना सेपरेट करतो तेव्हा ते जास्त तुटत नाहीत. पाण्यामध्ये नूडल्स शिजत असताना 2-2 मिनिटाला तुम्ही नूडल्स चेक करत राहा, कारण आपल्याला नूडल्स बिलकुल ओव्हरकुक नाही करायचेत. पहा, माझे जे नूडल्स आहेत ते परफेक्ट शिजलेले आहेत, बरोबर तुटत आहेत. आता मी या नूडल्सना चालणीमध्ये काढून घेणार आहे. फ्रेंड, ही स्टेप आहे ना ती पटकन करायची. तुमच्या लक्षात आलं ना की आता नूडल्स शिजलेले आहेत, मग ते पटकन गरम पाण्यातून काढून घ्यायचे. जर तुम्ही नूडल्स पाण्यामधून काढले नाहीत आणि गरम पाण्यामध्ये त्यांना तसंच ठेवलं तर ते अजून शिजत राहतील. त्यामुळे पटकन त्यांना पाण्यामधून काढून घ्यायचं. माझे नूडल्स बरोबर शिजलेले आहेत. आता मी त्यांना पटकन पाण्यामधून काढून घेणार आहे. त्यासाठी मी इथे चालणी घेतलेली आहे. आता हे नूडल्स मी चालणीमध्ये टाकणार आहे आणि यातलं जे पाणी आहे ते काढून घेणार आहे. आपल्याला नूडल्स जे आहेत ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. जर आपण नूडल्स गरम ठेवले तर त्यांची शिजण्याची जी प्रक्रिया आहे ती चालूच राहील आणि त्यामुळे जे नूडल्स आहेत ते जास्त शिजतील. ही एक इम्पॉर्टंट स्टेप आहे नूडल्सची. जेव्हा आपण चालणीमध्ये नूडल्स घालतो तेव्हा त्यामध्ये पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं आणि जे नूडल्स आहेत ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे. मला तुम्हाला व्हिडिओमध्ये नूडल्स थंड करून दाखवायचे आहेत म्हणून मी असं ग्लासने पाणी घालत आहे, पण तुम्ही डायरेक्ट नळाखाली धरून नूडल्स थंड करून घेऊ शकता. थोडंसं पाणी घातल्यानंतर तुम्ही नूडल्सना हात लावून चेक करा की तुमचे जे नूडल्स आहेत ते थंड झालेत की नाहीत. नसतील झाले तर अजून थोडं पाणी घाला आणि तुमचे जे नूडल्स आहेत ते थंड करून घ्या. पण उगाचच नूडल्समध्ये भरपूर पाणी घालू नका. नूडल्सवर पाणी घालून झाल्यानंतर जी चाळणी आहे ती व्यवस्थित हलवून घ्या. जे एक्स्ट्रा पाणी आहे ते चाळणीतून काढून टाका. माझे नूडल्स परफेक्ट तयार झालेले आहेत. आता मी यांना भाज्यांमध्ये घालून मिक्स करणार आहे. त्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तेल आता मी चांगल्या प्रकारे गरम करून घेणार आहे.
तेल मध्यम गरम करा, एकदम कडकडीत गरम करू नका. जर तुम्ही तेल एकदम कडकडीत गरम केलात मग त्यामध्ये लसूण घातल्या घातल्या आणि आला घातल्या घातल्या तो लगेच लाल पडेल. इथे मी 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोडंसं आलं घेतलेलं आहे. आता आलं आणि लसूण मी तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घेणार आहे, पण बिलकुल लाल करणार नाहीये, एकदम जास्त शिजवायचं नाहीये. आपल्याला लसूण आणि आळा फक्त कच्चेपणा जातपर्यंत शिजवायचा आहे, त्यांना लाल करायचं नाही. आल्याचा आणि लसणाचा कच्चेपणा गेलेला आहे. आता यामध्ये मी कांदा घालणार आहे. मी एक मोठ्या साईजचा अर्धा कांदा उभा कापून घेतलेला आहे आणि तो मी आता या लसणामध्ये आणि आल्यामध्ये घालणार आहे. तुम्ही कांद्याच्या पातीचे जे खालचे कांदे असतात ते सुद्धा कापून घालू शकता. मी कांद्याची पात वापरत नाहीये, त्यामुळे एक मोठ्या साईजचा अर्धा कांदा मी इथे कापून घेतलेला आहे. कांदा सुद्धा आपल्याला गोल्डन ब्राऊन नाही करायचा आहे, फक्त तो थोडासा तेलामध्ये परतायचा आहे. त्याचा कच्चेपणा गेल्यानंतर त्यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. कांदा तयार झालेला आहे. आता यामध्ये मी भाज्या घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या घेऊ शकता. मी इथे हिरवी शिमला मिर्च घेतलेली आहे, ती मी उभी कापून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे गाजर घेतलेला आहे, गाजर पण मी उभा कापून घेतलेला आहे. आता यामध्ये मी उभा कापलेला कोबी घालणार आहे. भाज्या या उभ्याच कापून घ्यायच्या, त्यामुळे काय होतं नूडल्समध्ये गेल्यानंतर ना त्या खूप छान दिसतात. माझ्या सर्व भाज्या घालून झालेल्या आहेत. आता मी तेलामध्ये त्या चांगल्या प्रकारे परतून घेणार आहे. लक्षात ठेवा, आपल्याला भाज्या शिजवायच्या नाहीयेत, फक्त तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायच्या आहेत. भाज्या परतताना गॅस जो आहे तो मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवर ज्या भाज्या आहेत त्या परतून घ्यायच्या, त्यामुळे त्या आतून जास्त शिजणार नाहीत आणि बाहेरून क्रंची होतील. तुम्ही कधी चायनीजच्या गाडीवर चायनीज खायला गेला असाल तर तिथे तुम्ही नोटीस केलं असेल की त्या अशाच प्रकारे भाज्या ज्या आहेत त्या फ्राय करतात. भाज्या फ्राय झालेल्या आहेत. आता मी गॅस जो आहे तो बारीक करते आणि यामध्ये मी आता सॉसेस घालणार आहे. मी यामध्ये 1 चमचा रेड चिली सॉस घालत आहे. तुमच्याकडे जर ग्रीन चिली सॉस असेल तर तुम्ही तो घातला तरी चालेल. आता मी यामध्ये 1 चमचा सोया सॉस घालणार आहे. सध्या मी एकच चमचा यामध्ये सोया सॉस घालत आहे. नंतर पुन्हा एकदा मी यामध्ये 1 चमचा सोया सॉस घालणार आहे. त्यानंतर 1 चमचा मी इथे टोमॅटो केचप घातलेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा विनेगर घालणार आहे. विनेगर नक्की घाला आणि विनेगरमुळे नूडल्सना खूप चांगली टेस्ट येते. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालणार आहे. मीठ घालताना एक गोष्ट लक्षात ठेवा, सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे जपून मीठ घाला. आता या सर्व भाज्या मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. भाज्या आणि सॉसेस चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये मी नूडल्स घालणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर यामध्ये तुम्ही 1 छोटी चम्मच काली मिरी पावडर पण घालू शकता, त्याने पण नूडल्सला खूप चांगली टेस्ट येते. पण मी घालत नाहीये कारण त्याने नूडल्स जास्त तिखट होतील आणि मग माझी मुलगी खाणार नाही. आता भाज्या आणि नूडल्स चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. नूडल्स जे आहेत ते वर खाली करायचे, त्यामुळे ते भाज्यांमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होतील. थोडा त्रास होतो नूडल्स भाज्यांमध्ये मिक्स करायला, पण असे वर खाली करायचे आणि जे नूडल्स आहेत ते भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे.
आता नूडल्समध्ये मी 1 चमचा सोया सॉस घालणार आहे, त्यामुळे नूडल्सना चांगला रंग पण येईल आणि चांगली टेस्ट पण येईल. आता मी नूडल्स चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. फ्रेंड्स, जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत माझी ही रेसिपी शेअर करा. मी काटा घेतलेला आहे. काट्याच्या सहाय्याने मी जे नूडल्स आहेत ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. फ्रेंड्स, माझे जे नूडल्स आहेत ते चांगल्या प्रकारे आता मिक्स झालेले आहेत आणि हे खायला आता एकदम तयार झालेले आहेत. मी आशा करते तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल. माझा हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी तुमचे मनापासून आभार. Thank you. Bye.